नमस्कार विद्यार्थी मित्र, मी Sachin Patil, competitive VIBHAV potential to achieve success या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्व स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत क्रमवार संख्यांची बेरीज. क्रमवार संख्यांची बेरीज करण्यासाठी आपल्याला वेगवेगळ्या पद्धती बघायला मिळतात, त्याच्यातल्या काही पद्धती आपण इथं शिकणार आहोत. साधे सोप्या पद्धतीनं आपण जर विचारात घेतलं एक ते दहा ची बेरीज, एक ते दहा पर्यंतची बेरीज, तर पहिली पद्धत आपली सिंपल आहे. पहिल्या पद्धतीमध्ये पहिली पद्धत पहिली पद्धत म्हणजेच काय, तर लहान मुलांसारखी आपली पद्धत आहे आणि ती म्हणजेच काय, एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार अधिक पाच अधिक सहा अधिक सात अधिक आठ अधिक नऊ अधिक दहा बरोबर आपल्याला याची बेरीज मिळेल पंचावन्न. बघा इझिली आपण ही काय करू शकतो, बेरीज करू शकतो. लहान मुलांसारखी आपल्याला बेरीज करायची आहे, परंतु आपल्याला ही पद्धत वापरायची नाही आहे. आपल्याला अजून महत्त्वाच्या मोठ्या ट्रिक याच्यामध्ये काय करायचे आहेत, शिकायचे आहेत आणि ते आपल्याला पुढं बघायला मिळणार आहेत. दुसरी पद्धत आपल्याला मिळते ती म्हणजेच काय, दुसरी पद्धत. दुसऱ्या पद्धतीमध्ये आपण एकदम सिम्पली लक्षात ठेवायचं आहे की अशा अशी बेरीज बरोबर असते एन गुणिले एन अधिक एक भागिले दोन या सूत्रांचा आपण याला एस एन आपण म्हणू, म्हणजे बेरीज. एन संख्येची बेरीज आहे एन अधिक एन अधिक, इथं एन म्हणजेच काय, एन म्हणजे शेवटची संख्या, शेवटची संख्या. आता बघा याच्यामध्ये आपल्याला एन बरोबर आपल्याला इथं जर बघितलं तर शेवटची संख्या किती आहे आपली दहा आहे, म्हणून इथं आपण काय ठेवणार, दहा कंसात दहा अधिक एक भागिले दोन बरोबर आपल्याला काय मिळेल, तर लक्षात ठेवा की दहा गुणिले अकरा भागिले दोन म्हणजेच आपल्याला मिळेल पंचावन्न. बघा आपल्याला इथली बेरीज पण पंचावन्न आली, इथली बेरीज पण आपल्याला पंचावन्न बघायला मिळाली. तर या पद्धतीने आपली दुसरी पद्धत काम करते. दुसऱ्या पद्धतीमध्ये आपण काय बघितलं तर एन अधिक एन सॉरी एन गुणिले एन अधिक एक भागिले दोन अशी आपल्याला काय मिळते, तर ह्या सगळ्यांची बेरीज बघायला मिळते. आता तिसऱ्या पद्धतीमध्ये काय करायचं आहे, तर तिसरी पद्धत याच्यावरतीच मी दाखवतो. तर याच्यामध्ये लक्षात ठेवायचं पहिली संख्या आणि शेवटची संख्या यांची बेरीज करायची, म्हणजेच काय मिळेल एक अधिक दहा बरोबर किती येणार अकरा. तसंच बघा दुसरी संख्या आणि शेवटून दुसरी संख्या म्हणजेच काय येणार दोन अधिक नऊ बरोबर अकरा. असा जर विचार केला तर आपल्याला काय मिळेल, प्रत्येक वेळी बेरीज तुम्हाला अकराच मिळेल. बघा तीन अधिक आठ, तीन अधिक आठ, तीन अधिक आठ बरोबर किती येईल अकरा. बघा या पद्धतीने तुम्ही जर बेरीज केली तर प्रत्येकाची बेरीज चार अधिक सात, चार अधिक सात बरोबर किती येईल अकरा. तर असं टोटल मग पाच अधिक सहा, शेवटचं पाच अधिक सहा बरोबर किती येईल अकरा. तर तुम्ही इथं जर बघितलं तर एकूण आपल्याला काय मिळेल बघा अकरा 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 अकरा, किती वेळा आलं, पाच वेळा आलं. लक्षात ठेवायचं अकरा गुणिले पाच बरोबर किती मिळतं आपल्याला पंचावन्न. इथं सुद्धा आपल्याला ती बेरीज बघायला मिळू शकते. तर बघा याच्यासाठी काय कंडिशन लक्षात ठेवायची, पहिली संख्या आणि शेवटची संख्या यांची बेरीज. बघा पहिली संख्या अधिक शेवटची संख्या गुणिले गुणिले आपल्या एकूण संख्या किती आहे दहा, तर त्याची निमपट करायची, म्हणजेच काय एकूण संख्या एकूण संख्या भागिले दोन, म्हणजेच आपल्याला काय मिळेल तर बघा पहिली संख्या येईल आपली एक, शेवटची संख्या येईल दहा, त्याला गुणिले काय होईल एकूण संख्या दहा गुणिले दोन, म्हणजे इथं आपल्याला काय मिळेल अकरा गुणिले पाच बरोबर किती येईल पंचावन्न. या पद्धतीने आपण काय करू शकतो याचं सूत्र तयार करू शकतो. बघा हे आपल्याला मिळालं याच्यामध्ये. त्याच्यानंतर आपल्याला एक दुसरं सूत्र बघायला मिळतं ते म्हणजेच काय <clears throat> तर हे जे सूत्र आहे हे सूत्र आपल्याला या पद्धतीमध्ये म्हणजे ह्या तिसऱ्या पद्धतीमध्ये ही आपली काय आहे तिसरी पद्धत, आणि ह्या तिसऱ्या पद्धतीमधून आपल्याला एक सूत्र तयार होतं आणि ते सूत्र म्हणजे काय एस एन बरोबर एन भागिले दोन, एन म्हणजेच काय इथं एकूण संख्या भागिले दोन, टी वन अधिक टी एन, टी वन अधिक टी एन म्हणजेच काय पहिली संख्या अधिक शेवटची संख्या, या दोघांची बेरीज. अशा पद्धतीने आपल्याला इथे एक सूत्र तयार झालेलं बघायला मिळेल, एस एन बरोबर काय आपल्याला बघायला मिळतं. तर त्याच्यानंतर आपल्याला आणि एक आपल्याला ट्रिक येते ती म्हणजेच काय चौथी पद्धत आपण म्हणू शकतो. चौथी पद्धत तर लक्षात ठेवायचं आपण एकूण संख्या क्रमवार संख्या घेतोय आणि क्रमवार संख्येची जर बेरीज करत असेल एक अधिक दोन, आता उदाहरणार्थ इथं आहेतच, तर याच्यामध्ये लक्षात ठेवायचं की क्रमवार संख्येमध्ये जी पाचवी संख्या असते, आता उदाहरणार्थ इथं दहा संख्या आहेत म्हणल्यानंतर दहा संख्या असतील तर पाचवी संख्या दहा भागिले दोन म्हणजेच काय पाचवी संख्या, तर पाचव्या संख्येच्या पुढे पाच लिहून तुम्ही काय करू शकता तर बेरीज सांगू शकता. बघा काय म्हणतोय दहा दहा क्रमवार संख्येतील पाचव्या संख्येच्या पाचव्या पाचव्या संख्येच्या संख्येच्या उजव्या बाजूला पाच लिहून बेरीज मिळते मिळते. म्हणजे उदाहरणार्थ काय एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि दहा, याच्यामध्ये पाचवी संख्या पाच आहे, त्याच्या उजव्या बाजूला पाच लिहायचं म्हणजे पाचच्या पुढे पाच लिहिलं आपल्याला बेरीज मिळून जाईल. उदाहरणार्थ बघा असं जर घेतलं आपण एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चव्वेचाळीस पंचेचाळीस सेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस एकोणपन्नास आणि पन्नास या दहा संख्या आहेत. दहा संख्येमधली पाचवी संख्या कोणती येणार पंचेचाळीस, पंचेचाळीसच्या पुढे पाच लिहा तुम्हाला बेरीज मिळून जाईल.
तुम्हाला बेरीज मिळून जाईल. बघा या पद्धतीनं आपण काय करू शकतो तर साध्या पद्धतीनं आपण बेरीज करू शकतो. कोणकोणत्या आपल्याला संख्या बघायला मिळतात तर पहिल्या पद्धतीमध्ये आपली साधी बेरीज आहे, दुसऱ्या पद्धतीमध्ये एन एन अधिक एक भागिले दोन या सूत्राचा वापर करू शकतो. एन म्हणजे काय ते तर शेवटची संख्या. त्याच्यानंतर तिसऱ्या पद्धतीमध्ये आपल्याला एस एन म्हणजेच काय एन भागिले दोन, एकूण संख्या भागिले दोन, टी वन अधिक टी एन म्हणजेच काय पहिली संख्या अधिक शेवटची संख्या, अशा आपल्याला काय मिळते बेरीज बघायला मिळू शकते. बघा आपल्याला इथं ह्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. मग याच्यानुसार आपण जर बघितलं पहिल्या शंभर संख्यांची बेरीज म्हणजे एक ते एक ते शंभर बेरीज म्हटलं तर काय करणार, तर लक्षात ठेवायचं जसं दहा क्रमवार संख्येमध्ये आपण काय केलं उजव्या बाजूला पाच लिहिलं तर शंभर क्रमवार संख्येमध्ये उजव्या बाजूला पन्नास लिहायचं. उजव्या बाजूला काय लिहायचं आहे पन्नास लिहायचं आहे. म्हणजे बघा इथं पाचच्या ठिकाणी काय होणार पन्नास, म्हणजे इथं आता एक ते शंभर मधली पन्नासावी संख्या आपली मिळणार पन्नास आणि त्याच्या पुढे तुम्ही पन्नास लिहिले की काम संपलं. अशा पद्धतीने आपल्याला पन्नास पाच हजार पन्नास एवढी बेरीज येईल. एक ते शंभर पर्यंतच्या अंकांची आपल्याला बेरीज बघायला मिळेल. तसंच एक ते एक हजार म्हटलं तर काय होईल, एक ते एक हजार, एक हजार संख्या जर असतील तर मधल्या संख्येच्या पुढे काय करायचं पाचशे लिहायचं. म्हणजे याच्यामध्ये पाचशे, याच्या पुढे आपण पाचशे लिहिलं की आपल्याला काय मिळून जाईल बेरीज मिळून जाईल. बघा या पद्धतीने एकदम सो सोप्या ट्रिकनं आपण काय करू शकतो क्रमवार संख्येची बेरीज करू शकतो. आपण ह्या लेक्चरमध्ये क्रमवार संख्येची बेरजेचा विचार केला. पुढल्या लेक्चरमध्ये एक ते शंभर पर्यंतच्या समसंख्येची, एक ते शंभर पर्यंतच्या विषम संख्येची बेरीज कशी करायची हे ट्रिकली आपण बघणार आहोत. यासाठी विसरू नका, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पुन्हा एकदा या बेरजेच्या किंवा पुढल्या ट्रिकसाठी तयार राहा. Thank you.